Hello friends, good morning. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळ सकाळ आमच्या मिस्टरांची मान अवघडली होती दोन्ही बाजूनी, तर ते मी पहिल्यांदा चोळायला लागले होते तेल लावून आणि झेंडूबाम लावून. तर ते चोळल्यानंतर थोडीशी बरी झाली त्यांना, जरा मान वळवता येऊ लागली, कारण मान त्यांची काहीच वळत नव्हती, खूप त्रास व्हायला होता त्यांना. तर इथून उठल्याच्या नंतर मी केला चहा वगैरे. आता आणला आहे सगळ्यांसाठी चहा. आमचं पिल्लू तिकडे एकटंच बसले, कशी बसली वावडी. बिस्किट पुडा द्यावा हातात आमच्या, बिस्किट पुडा काय कर नाही बाबा. तर माझी आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे आणि आमचं इकडे पिल्लू पण झोपेतून उठली, फक्त अर्धा तास झोपली पोरगी झोपेतून उठली. कसं हसते का तू लगेचच, कसं हसते का, लय कळतंय तुला, हं, तुलाच बोलायले मी हे करून गाबडी. तर आता मला जायचंय बाहेर चिकन आणण्यासाठी. तर आज करायचंय चिकन, कारण आई आबा दोन तीन दिवसांनी जाणार आहेत गावाकडं, त्याच्यामुळं. आणि आज ननंदबाई पण येणार आहेत, त्यांच्यासाठी पण. बंप्या यायचं का तुला? तुला यायचं का बाहेर? बाहेर यायचं का? चल
ऊन लागत आहे, ऊन लागत आहे म्हणून.
चल चल. ऊन लागतंय बाबा. तो बुबू कसं भुकायले बघ, बुबू बुबू.
तो ती बोल.
यालाच घेतला चिवडा खायला आईनं, आबानी, आणि आमचं पिल्लू मसाला पुड्या खातय आहे ना पिल्लू, मसाला पुड्या खातय गाबड आमचं. तर आता जाऊन आलेली आहे मी खाली, चिकन वगैरे आणलंय आणि आल्याच्या नंतर थोडा चिवडा खाल्ला, कारण भूक लागली होती. सकाळी फक्त चहा बिस्किट खाल्लं होतं, म्हणून आता थोडासा नाश्ता केला. तर आज करायचंय चिकन, चिकनचा बेत आहे आमच्या घरी, ननंदबाई बाई येणार आहेत. तर चला लागूच पटकन स्वयंपाकाला. तर इथं आता चिकन जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे. इकडं खिसलंय खोबरं आणि इकडं भाजायला चालू आहे कांदा. आणि आता करायची मला लगेच भाजी टाकणार आहे आणि भाजी टाकली की कुकरमध्ये लगेचच भात टाकणार आहे आणि नंतर भाकरी. तर इथं आता करणार आहे ग्रेव्ही. ह्याच्या खाली आहे भाजलेला कांदा आणि खोबरं, कोथिंबीर टाकली, टोमॅटो टाकले, लाल तिखट टाकले, काळं तिखट संपले माझ्याकडचं त्याच्यामुळं, आणि मीठ एक टाकले आणि ह्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे आणि ग्रेव्ही करणार आहे.
तर आता इकडे झालेली आहे भाजी आणि कुकरमध्ये लावलाय भात. तर इथं केलेली आहे चिकनची भाजी, इथं आहेत भाकरी आणि इथं आहे राईस. आबाने जेवण केले आता आणि वर केलेले आहेत चपात्या. तर मी आता केलेले आहेत कपडे चेंज आणि दीदी यायला लागल्यात आत्ता एवढ्या साडेसहा सात वाजता. त्यांना बोलवलं होतं सकाळी, सकाळी नाही दुपारी तीन साडेतीन चार वाजता, पण तेवढे उशीर यायला. तसंही बाहेर पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळे त्यांना वेळ लागला. असू दे आता काय. काय करायला तुम्ही दोघं तिकडं? हम्म मोबाईल शोधायलेत काय?
जमतंय का नाही मला घ्यायला?
तर आता आम्ही करणार आहोत जेवण. दीदी वगैरे गेल्या, त्यांनी पण जेवण वगैरे करून गेल्यात. आदित्य चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे ते पाणी. आदित्य आणि आरुष दोघ जण थांबले, तर ते दोघं उद्या सकाळी जाणार आहेत, कारण पाऊस लई जोरात चालू आहे इकडे पुण्याकडे, त्याच्यामुळे ते थांबलेत आणि बसनी गर्दी पण भरपूर आहे. तर झालं आता माझं सगळं काम वगैरे, तर आता झोपायचं आहे मला. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये होतं एवढंच. तर उद्या भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.